तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही आलो होतो बैलसाठी मक्याचं करबड घेण्यासाठी. तर मक्याचं करबड घेऊन अं, गाड्यामध्ये भरून घेतलं मित्रांनो. आणि आता गाड्या भरल्या गेलेल्या पाहू शकता तुम्ही. आणि आपली दिदी पण आज सोबत आलेली आहे शेतामध्ये, तिला फिरायला आणलं आहे, जेणेकरून तिला पण घरी खूप बोर होतं असल्यामुळे सारखं घरी घरी राहून कंटाळली, म्हणून तिला आज मोकळ्या वातावरणामध्ये आपल्या शेतामध्ये पाहू शकता आणलं आहे तिला. आणि शेतामध्ये मस्तपैकी झाडं झाडं तिथं दिसला नाही, ते खूप छान पद्धतीने खेळत आहे आणि खूप तिला आनंद वाटला शेतात येऊन. परत तिकडे जाऊन तिने शेंगा वगैरे खाल्ल्या, वाटाण्याच्या शेंगा, ग गावरान वाटाणा आहे. परत अ, दोन प्रकारचे वाटाणे आहे आपल्याकडे, हायब्रिड पण आहे. तर मित्रांनो आपली शापू पालकची भाजी आहे आणि हे शापू आहे ना. इकडं आपला पालक आहे, पाहू शकता, हा पालक आहे मित्रांनो, पालकची भाजी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं कांदे लागवड केलेले आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. कांदा आहे आपला, अशा पद्धतीने कांदा लागवड केलेला आहे, पाहू शकता. हा कांदा आहे मित्रांनो, अं, पाहू शकता. तर आपण हे पूर्णपणे शेतात दोन चार प्रकारची भाज्या आहेत. परत गावरान वांगे लागवड केलेले आहे. परत आपल्या म- शेतामध्ये आल्यानंतर बैलसाठी स्पेशल चारा आहे, पाहू शकता. त्यांच्यासाठी स्पेशल आपण शेतामध्ये चारा ठेवलेला आहे, जेणेकरून ते त्यांना की त्या शेतामध्ये आल्यानंतर शेतामध्ये खायला त्यांना कामात येईल. अशा पद्धती पद्धतीने आपलं हे आहे. आणि इथं त्यांना आपण मस्तपैकी झाड आहे, लिंबाचं झाड पाहू शकता, असं मोठं झाड आहे लिंबाचं झाड. आणि हा लिंबाच्या झाडाखाली मस्तपैकी त्यांना मस्त बांधून देतो आपण त्यांना, निवांतपणे ते चारा वगैरे खाता. इथं इथं खूप छान पद्धतीने त्यांना चारा खाण्यासाठी आपण बनवलेला होता, परंतु त्यांनी सगळे माती करून शिंगाने करून करून सगळं खाली पाडून घेत टाकली, म्हणून सर्व ती खराब झालेली मित्रांनो. तरी पण काय बेटा, तरी पण आम- आपण त्यांना तिथं चारा खाऊ घालतो. पाहू त्यांनी आता पवा पाय वगैरे ठेवले, त्याच्यात चारा टाकण्याचा विषय, त्याच्यात पाय टाकले, चारा पूर्ण खाऊन गेले मित्रांनो. ते त्यांचा मक्कीचा आणि सोयाबीनचा चारा असल्यामुळे ते पूर्णपणे खाऊन गेले मित्रांनो. आणि आपण त्यांना आता बैलगाडा झोपून घरी जाणार म्हणजे मित्रांनो. आणि आपला पिल्लूला पण बैलगाड्यामध्ये बसून घेऊन जाणार आहे, त्याला पण आता वेळ झाली आहे घरी जाण्याची. तर मित्रांनो, तर आपण आता आता घरी जाण्याची तयारी करू मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमी नक्की करा. आणि आमच्या जर नवीन असेल तर आमच्या चॅनल चॅनलला एकदा अवश्य भेट द्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान किसान मित्रांनो.